डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक युगपुरुष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय इतिहासातील सर्वात महान विचारवंत, तत्त्वज्ञ, समाजसुधारक, कायदेतज्ञ आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांचे संपूर्ण जीवन हे सामाजिक न्याय, समता, बंधुता आणि मानवी हक्कांसाठीच्या संघर्षात गेले. त्यांनी स्वतःच्या आयुष्यातील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण मिळवले आणि लाखो वंचित, शोषित, पीडित लोकांसाठी नवसंजीवनी निर्माण केली. त्यांचे विचार आजही भारतीय समाजाला प्रेरणा देत आहेत. बालपण आणि शिक्षणाचा संघर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या लष्करी छावणीत झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते महार या तत्कालीन अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये जन्मले होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई होते. वडील सैन्यात सुभेदार होते आणि त्यांनी आपल्या मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण केली. डॉक्टर आंबेडकरांचे बालपण अत्यंत कठीण होते. त्या काळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना समाजात मान मिळत नव्हता. शाळेत त्यांना पाण्याला हात लावण्याची, बाकावर बसण्याची परवानगी नव्हती. त्यांना जमिनीवर बसवले जात असे किंवा उभे राहूनच शिकावे लागे. या साऱ्या अपमानास्पद वागणुकीनंतरही त्यांनी शिक्षणाचा मार्ग सोडला नाही. त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमधून मॅट्रिक परीक्षा पास केली. ते आपल्या समाजातून मॅट्रिक होणारे पहिले विद्यार्थी ठरले. पुढे एल्फिन्स्टन कॉलेजमधून त्यांनी बी ए पदवी घेतली. वडिलांच्या निधनानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज यांनी त्यांना शिष्यवृत्ती देऊन परदेशात शिक्षण घेण्याची संधी दिली. बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका येथून अर्थशास्त्रात एम ए व पीएचडी पदवी मिळवली. नंतर त्यांनी London School of Economics, Gray's Inn येथून कायद्याचे शिक्षण आणि बॉन विद्यापीठ, जर्मनी येथूनही विविध पदव्या मिळवल्या. सामाजिक सुधारणा आणि चळवळी. विद्वत्ता मिळाल्यानंतर डॉक्टर आंबेडकर भारतात परतले. त्यांनी अनुभवलेली जातीय विषमता दूर करण्यासाठी त्यांनी सामाजिक सुधारणांची सुरुवात केली. त्यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात आंदोलन उभारली. एकोणीसशे सत्तावीस मध्ये त्यांनी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह केला. या तळ्यावर दलितांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. डॉक्टर आंबेडकरांनी हा अन्याय संपवण्यासाठी हजारो लोकांसह सत्याग्रह केला आणि पाणी पिऊन समानतेचा हक्क सिद्ध केला. यानंतर नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन केले, जेथे दलितांना मंदिरात प्रवेश नव्हता. त्यांनी बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता, प्रबुद्ध भारत यांसारख्या वृत्तपत्रांद्वारे समाजप्रबोधन केले. त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा, समता समाज संघ, पीपल्स एज्युकेशन सोसायटी आदी संस्था स्थापून शिक्षण व संघटन यांना चालना दिली.
डॉक्टर आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे त्रिसूत्री विचार त्यांनी समाजपरिवर्तनासाठी दिले होते. त्यांनी स्त्रिया, मजूर, शेतकरी यांच्यासाठीही अनेक चळवळी उभारल्या. राजकीय कारकीर्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राजकारण हे समाजकल्याणावर आधारित होते. त्यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये स्वतंत्र मजदूर पक्ष स्थापन केला. या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी शोषित वंचित वर्गाचा आवाज राजकारणात पोहोचवला. त्यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना केली. त्यांनी अनेक निवडणुकांमध्ये भाग घेतला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांना पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात कायदेमंत्री म्हणून स्थान देण्यात आले. त्याचबरोबर त्यांना संविधान समितीचे अध्यक्षही बनवले गेले. भारतीय संविधानाचे शिल्पकार. भारतीय संविधानाचे लेखन हे एक ऐतिहासिक कार्य होते. डॉक्टर आंबेडकरांचे अनेक देशांची राज्यघटना अभ्यासून भारतीय समाजासाठी सर्वसमावेशक आणि लोकशाही तत्वांवर आधारित संविधान तयार केले. त्यांनी घटनेत समता, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता, सामाजिक न्याय यांचा समावेश केला. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी आणि समावेशक घटना आहे. यात दलित, महिला, अल्पसंख्याक, गरीब अशा सर्व घटकांना न्याय देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल तयार केले, ज्यामुळे महिलांना वारसा हक्क, विवाह, घटस्फोट यासारख्या क्षेत्रांमध्ये न्याय मिळाला. धर्मांतर आणि बौद्ध धर्माचा स्वीकार. बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील जातीभेदामुळे धर्मांतराचा निर्णय घेतला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे त्यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून एक नवा सामाजिक क्रांतीचा अध्याय सुरू केला. ते म्हणाले होते, मी हिंदू म्हणून जन्मलो, हे माझ्या हाती नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. धर्मांतरानंतर त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धर्म हे पुस्तक लिहिले. बौद्ध धर्मामधील समता, करुणा आणि अहिंसेच्या तत्वांनी त्यांनी नवसमाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. लेखन आणि बौद्धिक योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक प्रतिभावंत लेखक होते. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, जसे एक अनिहिलेशन ऑफ कास्ट जातीप्रथेविरुद्ध प्रभावी पुस्तिका, दोन बुद्ध आणि त्यांचा धर्म, तीन शूद्र कोण होते, चार रिडल्स इन हिंदुइझम, पाच थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स, सहा प्रॉब्लेम्स ऑफ रुपी अर्थशास्त्रावर आधारित महत्त्वाचे कार्य. त्यांचे हे लिखाण सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि धार्मिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देते. अंतिम काळ आणि सन्मान. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर भारत सरकारने त्यांना एकोणीसशे नव्वद साली भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने मरणोत्तर गौरवले. डॉक्टर आंबेडकरांचा वारसा. आज डॉक्टर आंबेडकरांचे विचार केवळ दलितांपुरते मर्यादित नाहीत, तर संपूर्ण भारतासाठी प्रेरणास्त्रोत ठरले आहेत.
त्यांनी भारतीय समाजाला लोकशाही, समता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची खरी जाणीव करून दिली. चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण भारतात साजरी केली जाते. मुंबईतील चैत्यभूमी, नागपूरची दीक्षाभूमी आणि दिल्लीतील आंबेडकर मेमोरियल ही त्यांची श्रद्धास्थाने आहेत. त्यांच्या विचारांवर चालणाऱ्या अनेक चळवळी, संस्था आणि अभ्यासक आजही कार्यरत आहेत. उपसंहार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्तिमत्व नव्हते, ते एक विचार होते, एक युग होते. त्यांनी वंचितांना आवाज दिला, शिक्षणाची गोडी लावली, आत्मसन्मान जागवला आणि सामाजिक समतेचा लढा दिला. त्यांचे जीवन हे संघर्षाचे, स्वाभिमानाचे आणि प्रेरणादायी विचारांचे प्रतीक आहे. आपण डॉक्टर आंबेडकरांचे विचार आत्मसात करून समाजात समता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करू, तरच त्यांना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. जय भीम.